Raigad जिल्ह्याला मुंबई शहराशी जोडणाऱ्या अत्यंत महत्त्वाकांक्षी प्रकल्प मानला जाणाऱ्या सागरी सेतू अर्थात अटल सेतूला आज एक वर्ष पूर्ण झालेला आहे. परंतु हा या अटल सेतूला वाहन चालकांचा आणि प्रवाशांचा म्हणावा तितका प्रतिसाद जो आहे तो या वर्षभरात दिसताना पाहायला मिळत नाही. खरं तर वर्षभरात या अटल सेतूवरतून जवळपास ब्याऐंशी लाख एक्क्याऐंशी हजार पाचशे चोवीस वाहनं जी आहेत या अटल सेतूवरून धावलेली आहेत. दिवसाला सरासरी सत्तर हजार वाहने या अटल सेतूवरतून धावणं अपेक्षित होतं, परंतु दिवसाला सरासरी मात्र बावीस हजार पाचशे वाहनांनी अटल सेतूवरतून प्रवास केलेला आहे. खरं तर M M R D A कडनं हा अत्यंत महत्त्वाकांक्षी प्रकल्प जो आहे तो Raigad ला मुंबई शहराशी जोडण्याकरता हाता हातात घेतलेला होता आणि जवळपास एकवीस पॉईंट आठ किलोमीटरचा हा संपूर्ण सागरी अट सागरी सेतू अर्थात अटल सेतू जो आहे तो M M R D A कडनं तयार करण्यात तयार करण्यात आलेला होता. Navi Mumbai आणि Raigad या शहरांना थेट मुंबई शहरांशी जोडण्याकरता या संपूर्ण अटल सेतूची निर्मिती जी आहे ती करण्यात आलेली होती. खरं तर या संपूर्ण अटल सेतूद्वारे तुम्ही जे एन पी टी असेल, Raigad असेल, उरण असेल, Navi Mumbai पनवेल असेल, त्या ठिकाणी लवकरात लवकर पोहोचता येणार. कारण की तुम्ही वाशी मार्गे जर प्रवास करत असाल तर वाशी बेलापूर या मार्गाने तुम्हाला वाहतूक कोंडीचा मोठा फटका जो आहे तो बसणार होता. या संपूर्ण वाहतूक कोंडी वाहतूक कोंडी टाळण्याकरता मुंबई महानगर Mumbai M M R D A कडनं ही संपूर्ण हा महत्त्वाकांक्षी प्रकल्प जो आहे तो हाती घेण्यात आलेला होता आणि गेल्या वर्षी तेरा जानेवारीला हा या अटल सेतूचं लोकार्पण जे आहे ते पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते झालेलं होतं आणि जवळपास आता एक वर्ष या अटल सेतूला पूर्ण झालेला आहे. परंतु अटल सेतूवरतून वाहतूकदारांचा प्र-, प्रतिसाद जो आहे तो सध्या तरी मिळताना पाहायला मिळत नाही. जवळपास दिवसभरातून सरासरी सत्तर हजार वाहनं वाहनं या अटल सेतूवरतून ये जा करण्या, करणार होती, परंतु ते लक्ष मात्र अजून अटल सेतूनं गाठलेलं नाही. जवळपास बावीस हजार पाचशे वाहनं जी आहेत ती दिवसाला सरासरी या अटल सेतूवरतून जातात. या अटल सेतूवरतून ही वाहनं म्हणजे वाहतूकदारांचा प्रतिसाद जो आहे तो कमी होण्याचं महत्त्वाचं कारण म्हणजे या अटल सेतूवरचा टोल. अट अटल सेतूवरती जो M M M M R D A कडनं जो टोल आकारण्यात येतोय त्या टोलची रक्कम जी आहे ती जास्त असल्यामुळे वाहतूकदारांचा आणि प्रवाशांचा प्रतिसाद जो आहे तो अटल सेतूला कमी मिळत असल्यामुळे अटल सेतू आपल्या वाहतू आपल्या प्रवाशांचा आणि वाहतूकदारांचं लक्ष जे आहे ते आता गाठताना दिसत दिसताना पाहायला मिळत नाही. त्यामुळे एक वर्ष पूर्ण झालेला अटल से अटल सेतूला आर्थिक फटका बसलाय की काय असा देखील प्रश्नचिन्ह निर्माण होतोय. त्यामुळे एक वर्षभरात अटल सेतूला जेवढा प्रवाशांचा प्रतिसाद मिळायचा होता तेवढा सध्या तरी मिळालेला दिसलेला पाहायला नाही मिळत आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट मनीष विचारेसह अक्षय मंकणी, टीव्ही नाईन मराठी, मुंबई.
हे आहे देशातील नंबर वन न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात टीव्ही नाईन मराठी. काळजी तुमची, हित महाराष्ट्राचं.